नमस्कार, मराठी Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर हे जे पतंगाचे टी कोस्टर्स दिसत आहेत ते कसे विणायचे हे आपण बघणार आहोत. विणायला एकदम सोपा प्रकार आहे. संक्रांतीसाठी खास हे विणलेले आहेत. टी कोस्टर म्हणून याचा उपयोग होईलच, त्याचबरोबर तुम्ही रांगोळी वगैरे म्हणून सुद्धा याचा उपयोग करू शकता. इतर प्रकारच्या डेकोरेशनसाठी, बॅकड्रॉपसाठी वगैरे सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. एक विणण्यासाठी सर्वसाधारणपणे सात ते आठ ग्रॅम लोकर लागते आणि चार विणायला तीस ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे. शिल्लक राहिलेल्या लोकरीचा सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता. एकदम नवीन प्रकार आहे आणि किती सुंदर दिसत आहेत ते तुम्हाला दिसत असेलच. नवीन जे शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येण्यासारखे आहेत. वन पीस विणलेले आहे, त्याला कुठेही जोड नाही आहे. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पतंग विणायला सुरुवात करायची आहे. या आठ नंबरच्या म्हणजे फोर एम एमच्या सुया आहेत, फोर प्लायचा धागा आहे. सुईवर तेहतीस टाके घातलेले आहेत, thirty three stitches cast on केलेले आहेत. तर हे विणताना दोन्ही बाजूला एकसारखेच टाके असतील, एकाच नंबरचे, आणि मध्ये तीन टाके असतील की जिथे आपण त्या तीन टाक्यांमध्ये दोनचा एक वगैरे करणार आहोत. ही सुलट बाजू आहे. टाके घालताना हा जो धागा आहे तो जास्त मोठा सोडायचा नाहीये. हे तेहतीस टाके आहेत, तर पहिल्यांदा या ओळीला इकडे पंधरा, इकडे पंधरा आणि मध्ये हे तीन टाके याप्रमाणे याची विभागणी असणार आहे. पहिले पंधरा टाके सुलट विणायचे. पंधरा टाके सुलट विणले. आता हे मधले तीन टाके आहेत आणि शिल्लक राहिलेले हे पंधरा आहेत, तर ते याप्रमाणे विणायचे. पहिला असाच उचलून घ्यायचा आहे न विणता, त्यानंतर दोनचा एक करायचा आणि हा जो न विणलेला टाका आहे तो या दोनच्या एक वरून काढून टाकायचा. हे तीन टाक्यांमध्ये जे विणलेलं आहे ते प्रत्येक सुलट ओळीला बरोबर मध्ये असणार आहे आणि ह्या टाक्याच्या अलीकडे आणि पलीकडे एकसारखे टाके विणायचे आहेत. तर इथे पंधरा टाके विणलेले आहेत, हे सुद्धा पंधरा टाके आहेत, इथे दोन टाके कमी झालेले आहेत. तर हे जे पंधरा पुढचे आहेत ते सगळे सुलट.
ही ओळ झाली. पाठीमागची किंवा उलट बाजूची ओळ, या ओळीला काहीही व्हेरिएशन असणार नाही आहे. सगळे टाके सुलट विणायचे आहेत. या ज्या इव्हन किंवा सम ओळी आहेत ते सगळे टाके सुलट विणायचे. पहिली ओळ आपण जी विणली तेव्हा इथे दोन टाके कमी झाले, त्यामुळे आता जी आपण ओळ विणणार आहोत तिथे इथे एक टाका कमी होईल आणि इथे एक टाका कमी होईल. मधले तीन टाके आहे असेच विणायचे आहेत. तर मागच्या सुलट ओळीला पंधरा टाके विणले होते ते यावेळी चौदा टाके विणायचे आहेत. म्हणजेच इथे सुरुवातीला आणि शेवटी प्रत्येक सुलट ओळीला एक एक टाका कमी होत जाणार आहे. तर हे चौदा टाके विणायचे आहेत. चौदा टाके विणले. आता पुन्हा त्याचप्रमाणे मधल्या तीन टाक्यांमध्ये विणायचं आहे. पहिला उचलायचा, त्यानंतर दोनचा एक करायचा, उचललेला टाका या टाक्यावरून काढून टाकायचा. हे केल्यानंतर इथे बरोबर आता चौदा टाके शिल्लक राहिलेले आहेत, ते सगळे सुलट विणायचे. पाठीमागची किंवा उलट बाजूची ओळ सगळी सुलट. पुढची सुलट ओळ, मागच्या वेळी चौदा टाके सुलट विणलेले, आता यावेळी तेरा टाके विणायचे आहेत. तेरा टाके झाले. पुन्हा एक उचलायचा, दोनचा एक, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा. हे बरोबर तेरा टाके राहिलेले आहेत ते सगळे सुलट. पाठीमागची म्हणजेच उलट बाजूची ओळ सगळी सुलट. त्या पुढची सुलट ओळ, मागच्या वेळी तेरा टाके सुलट विणलेले, आता बारा टाके सुलट विणायचे. अकरा आणि बारा. पुन्हा एक उचलायचा, दोनचा एक करायचा, उचललेला टाका या दोनच्या एक वरून काढून टाकायचा, पुढचे बारा सुलट. उलट बाजूची ओळ सगळी सुलट. हे आत्तापर्यंतचं विणकाम याप्रमाणे दिसणार आहे. आता इथे दुसरा कलर लावायचा आहे दोन ओळींसाठी. मागच्या सुलट ओळीला बारा टाके विणले होते सुरुवातीला, आता अकरा टाके विणायचे आहेत. हे बघा, याप्रमाणे यात अडकवायचा. हा पहिला टाका असणार आहे. दुसरा कलर कुठलाही आपल्याला हवा तो लावायचा. इथे गाठ घालून घ्यायची.
की जेणेकरून टाके हलू नयेत. मागच्या सुलट ओळीला बारा टाके विणलेले, आता अकरा टाके विणायचे आहेत. अकरा टाके झाले. पुन्हा एक उचलायचा, दोनचा एक, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा, पुढचे सगळे सुलट. अकरा टाके असणार आहेत हे. पाठीमागची म्हणजेच उलट बाजूची ओळ सगळी सुलट. हे बघा याप्रमाणे. आता हा ब्लॅक धागा इथे कट करून टाकायचा. याचं एवढंच विणकाम होतं, जास्त मोठा कापायचा नाही, छोटाच कापायचा आहे. याची आणि याची इथे अशी गाठ घालून टाकायची. आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल की प्रत्येक सुलट ओळीला हे सुरुवातीचे आणि पाठीमागचे इथे एक एक टाका कमी होतो आणि मधले तीन टाके मात्र आपण आहेत त्याप्रमाणेच विणत आहोत. मागच्या सुलट ओळीला अकरा टाके विणलेले, आता दहा टाके विणायचे आहेत. दहा झाले, पुन्हा एक उचलायचा, दोनचा एक, उचललेला टाका त्यावरून काढून टाकायचा, पुढचे दहा सुलट, पुन्हा उलट बाजूची ओळ सगळी सुलट करायची. हे पहा, हे विणकाम याप्रमाणे चालू राहणार आहे. आता जी सुलट ओळ आपण विणू त्यावेळी नऊ टाके सुलट, पुन्हा दोनचा एक आणि पुन्हा शेवटचे नऊ टाके सुलट याप्रमाणे येत जाणार आहे. पाठीमागची किंवा उलट बाजूची ओळ ही पूर्ण सुलट असणार आहे. तर याप्रमाणेच विणकाम चालू ठेवायचं आहे. प्रत्येक सुलट ओळीला इथे आणि इथे एक एक टाका कमी होत जातो आणि मधले तीन टाके मात्र आहे तसेच विणायचे आहे. याप्रमाणे विणल्यानंतर सुईवर पाच टाके राहिले की थांबायचं आहे. तर सुईवर पाच टाके पुरेपर्यंत आपण याचप्रमाणे विणायचं आहे. ते विणून घेऊया. पाच टाके आता शिल्लक राहिलेले आहेत. हे याप्रमाणे दिसणार आहे. आता पुढची ओळ, एक सुलट, एक उचलायचा, दोनचा एक, उचललेला टाका त्यावरून काढून टाकायचा, एक सुलट. ही उलट बाजूची ओळ सगळी सुलट, तीन टाके आता सुईवर राहिलेले आहेत. तीन टाके राहिल्यानंतर पहिला उचलायचा, दोनचा एक, हा टाका यावरून काढून टाकायचा याप्रमाणे. हे बघा, याप्रमाणे सगळं विणकाम झालेलं आहे आपलं. सुई काढून घ्यायची आणि हा जो धागा आहे तो आत्ताच कट करायचा नाही आहे. हा जो शेवटचा टाका आहे त्यातून हा जो धागा आहे तो असा काढायचा आणि असा ओढला, असा ओढला की इथे एक साखळी तयार होते. पुन्हा हा जो आहे त्यातनं हा काढायचा असा आणि ओढायचा. हे बघा, याप्रमाणे इथे दोनदा आपण याप्रमाणे केलेलं आहे. आता हा असा अंगठ्यामध्ये अडकवायचा, दिसत असेल तुम्हाला. त्यानंतर या तर याप्रमाणे एकूण पाच वेळा असा अंगठ्याला हा धागा गुंडाळायचा. हा एक आहे, दोन, इथे पकडायचा पुन्हा, तीन, चार आणि पाच. याप्रमाणे हे पाच वेळा झाल्यानंतर इतका इतका असा धागा इथे सोडायचा आणि मग धागा हा कट करायचा. हा जो धागा आहे तो पुन्हा सुईमध्ये ओवायचा आणि हे असं इथे पकडायचं. हे झाल्यानंतर हा असा दुसरा वेढा घ्यायचा एवढ्याच मापाचा आणि हा जो आहे याप्रमाणे वेढा घेतल्यानंतर हा असा खाली काढायचा. त्या आपण ज्या दोन साखळ्या घातलेल्या आहेत त्यातनं खाली काढायचा. पुन्हा हा तिसरा वेढा घ्यायचा, पुन्हा त्याच होलमधून काढायचा आणि वरच्या होलमधून असा बाहेर घ्यायचा. तीन झाले, पुन्हा हे चार, त्याच त्याच टाक्यातून हे असे ओवत जायचे आहेत. एकूण पाच वेळे घ्यायचे. हे बघा, चार झाले आणि हे पाच. या टाक्यातून असा हा खाली काढायचा. हे बघा, हे असे इथे आपोआप असा गोंडा तयार होतो हा. त्यानंतर याला अशी इथे अशी एक गाठ घालून टाकायची खाली.
हे बघा, त्याच ह्याची इथे अशी गाठ घालून टाकलेली आहे आणि हा इथून असा आत घालायचा. हे याप्रमाणे दिसणार आहे. आता ही उलट बाजू आहे तर इथे एक दोन अशा गाठी घालून टाकायच्या हा धागा कट कराय करण्यापूर्वी, म्हणजे ते निघून येऊ नयेत. दोन एक गाठी घातल्या की इथे असा जसे टाक्याची डिरेक्शन दिसते त्याप्रमाणे काढायचा, असा हे असा कट करून टाकायचा. हे जे आपण इथे खाली पाच वेढे घेतलेले आहेत त्याच्याबरोबर मधून हे असा कट करायचा की हा खाली असा गोंडा तयार होईल. हे बघा, जास्तीचे हे जे धागे आहेत ते इथे असे आतमध्ये लपवून टाकायचे उलट बाजूने याप्रमाणे. तिथे असे हे जे छोटे छोटे धागे जे असतील सगळे ते असे लपून टाकायचे की जेणेकरून दिसणार नाहीत. हे जे ब्लॅक आहेत तेही एकदा वर एकदा खाली याप्रमाणे हेही काळे धागे सगळे लपवून टाकायचे. हे छोटे आहेत त्यामुळे शक्यतो कट करायचे नाहीत. हे पाठीमागची किंवा उलट बाजू याप्रमाणे दिसणार आहे आणि हा पतंग पूर्ण तयार झालेला आहे. आता मधली काडी कशी विणायची ते बघायचं. हा पण धागा आत्ताच कट करायचा नाही. आपण मध्ये हे जे दोनचे एक केलेले आहेत तिथे हे असे आडवे धागे दिसतात, ते विणल्यानंतर स्पष्ट दिसून येतात, तर त्यातून ते ओवत जायचं आहे. तर याप्रमाणे करायचं. हे बघा, इथून पहिल्यांदा हा असा धागा काढायचा. हा अजून एवढ्यातच कट करायचा नाही, झाल्यानंतर कट करायचा, म्हणजे किती लागेल ते समजेल. आणि हे जे आडवे आडवे टाके आहेत हे बघा, त्यातून हे असं ओवायचं आहे. अलगद वरच्यावर हे टाके असे घेत जायचं, पुढच्या पुढच्या टाक्यातून हे बघा असं हे घेत जायचं आहे. आता इथे आल्यावर इथे खाली घालायचा आणि बरोबर इथे परत वर घ्यायचा. हे बघ, याप्रमाणे ही जी मधली पतंगाची काडी असते ती दिसते. नंतर इथे हा खाली घालून टाकायचा याप्रमाणे. आणि आता हा ॲडजस्ट करायचा धागा. हे बघा, इथून असा खालून ओढला की हा हळूहळू हळू असा येईल. जास्त मोठा धागा इथे ठेवायचा नाही आहे, फक्त गाठ घालण्याइतपतच ठेवायचा. इथे पण याच्या एक दोन गाठी घालून टाकायच्या.
हे बघा, अशा दोन गाठी घालून टाकल्यानंतर हा जो काळा धागा आहे तो इथे असं लपवून टाकायचा. हे सगळं आपण उलट बाजूने करत आहोत. हे बघा, झाल्यानंतर खालून ओवलेला आहे तिथे सुद्धा एवढा एवढासा असा कट करायचा आणि इथेही एक दोन गाठी घालून तोही धागा लपवून टाकायचा आहे. फक्त सुलट बाजूनी दिसणार नाही इतकी काळजी घ्यायची आहे हे धागे लपवताना. हे जर फार मोठे धागे कट केले तर मग मात्र हे असे काढल्यानंतर कट करून टाकावे लागतील. आपला अगदी पतंग तयार झालेला आहे छान. याचप्रमाणे आपल्याला हव्या त्या कलरमध्ये आपण बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. अगदी पतंगासारखे दिसतात हे. याच्यावर कप ठेवल्यावर छान दिसतात. तर हे खास संक्रांतीसाठी विणलेले आहेत. अगदी कमी वेळात होतात आणि दिसतातही छान. संक्रांतीच्या डेकोरेशनसाठी तुम्ही वापरू शकता, त्याचप्रमाणे इतर प्रकारच्या डेकोरेशनसाठी तुम्ही ही वापरू शकता. तर आशा आहे की तुम्हाला हे विणायला आवडतील. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.